दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा लोकसभा मतदारसंघामध्ये शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील हे विजयी झाल्यानंतर या मतदारसंघामध्ये जे विधानसभा क्षेत्र आहे तिथले आता राजकीय समीकरणं बदलू लागलेली आहेत. माळशिरस पाठोपाठ मोहिते पाटील यांना माढा विधानसभा क्षेत्रानं मताधिक्य दिलं, त्यामुळं माढा विधानसभा क्षेत्रातील आमदार बबनदादा शिंदे यांचे जे विरोधक आहेत ते आता जास्त सक्रिय झाले आहेत आणि त्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत की दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघात परिवर्तन घडू शकतं. बबनदादा शिंदे हे सहा टर्म तिथले आमदार आहेत आणि यंदाच्या निवडणुकीमध्ये कदाचित त्यांचे चिरंजीव रणजित सिंह शिंदे हे उमेदवार असू शकतात. असं पाहता आता बबनदादा शिंदे यांचे विरोधक हळूहळू तिथे आता पाय पसरू लागलेले आहेत आणि त्यांनी आता तिथं साखर पेरणी सुरू केलेली आहे. या मतदारसंघातून शिवतेजसिंह मोहिते पाटील हे निवडणूक लढवतील अशी एक चर्चा आहे, कारण त्यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांचं लोकसभा निवडणुकीमध्ये माढा मतदारसंघामध्ये माढा विधानसभा मतदारसंघामध्ये सारथ्य केलं होतं आणि त्यांना चांगलं यश मिळालं, त्यामुळे त्यांचं नाव कदाचित विधानसभेकरता पुढे येऊ शकतं. मात्र याचबरोबर ॲडव्होकेट धनाजीराव साठे यांच्या स्नुषा आणि माढ्याच्या नगराध्यक्ष असणाऱ्या ॲडव्होकेट मिनलताई साठे यांचं नाव आता सध्या आघाडीवर आहे. त्या महिला नगराध्यक्ष आहेत आणि दोन वेळा त्या नगराध्यक्ष म्हणून त्यांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे आणि मा-, माढा शहर जे आहे त्यांनी साठे यांच्यावर सतत विश्वास दाखवलेला आहे. त्यामुळं बबनदादा शिंदे यांच्या विरोधामध्ये एक प्रबळ उमेदवार म्हणून ॲडव्होकेट मिनल साठे यांचंही नाव सध्या चर्चेमध्ये आहे आणि त्यांनी आता पंढरपूर भागातली बेचाळीस गावं असतील किंवा माळशिरस तालुक्यामधली जी गावं जोडलेली आहेत माढा विधानसभा क्षेत्राला, या भागामध्ये हळूहळू जनसंपर्क वाढवायला सुरुवात केलेली आहे. साठे यांचा गट माढा तालुक्यामध्ये सक्रियच आहे, मात्र ते आता पंढरपूर आणि माळशिरस तालुक्यातली जी गावं जोडली आहेत माढा विधानसभेला त्यामध्ये आपलं बस्तान बसवू पाहत आहेत. दोन हजार चोवीसची निवडणूक अवघ्या दोन तीन महिन्यावर येऊन ठेपलेली आहे आणि महाविकास आघाडी आता इथून कोणाला उमेदवारी देणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. साठे हे स्वतः काँग्रेसचे मोठे नेते आहेत, माजी आमदार आहेत. याचबरोबर कुर्मदास सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी माढा तालुक्यात कामही केलेलं आहे, अनेक संस्थां त्यांनी स्थापनही केल्या आणि माढा तालुक्यात त्यांचं राजकीय वजन आहे. अशा परिस्थितीमध्ये आता विरोधक एकत्र येऊ पाहतायत आणि आमदार बबनदादा शिंदे यांच्यासमोर एक तगडं आव्हान उभं करण्याची तयारी सुरू आहे. या मतदारसंघातून निवडणूक लढण्याची इच्छा समाज कल्याणचे माजी सभापती जिल्हा परिषदेचे शिवाजीराव कांबळे यांची पण आहे. याचबरोबर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संजय कोकाटे हेही इथून निवडणूक लढवण्याची तयारी करत आहेत. दरम्यान बबनदादा शिंदे यांच्या विरोधामध्ये एक तगडं आव्हान उभं करण्याकरता कदाचित सगळे विरोधक निवडणुकीच्या अगोदर एकत्र येऊन उमेदवार देऊ शकतात. याचबरोबर या मतदारसंघामध्ये प्राध्यापक शिवाजीराव सावंत जे एकनाथ शिंदे शिवसेना गटाचे संपर्क प्रमुख आहेत, त्यांचाही हा भाग आहे, त्यांचंही प्राबल्य ह्या भागामध्ये आहे, त्यामुळे त्यांची भूमिका या निवडणुकीत महत्त्वाची ठरणार आहे. मात्र साठे गटानं सध्या निवडणुकीसाठी साखर पेरणी सुरू केलेली आहे, जनसंपर्क वाढवलेला आहे, ते आता गावभेट दौरे सुरू करतायत. त्यामुळं येत्या निवडणुकीमध्ये माढा मतदारसंघामध्ये मोठी चुरस असणार हे मात्र निश्चित.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.